राज्यभरात महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. मात्र महिलांनी ठाम भूमिका घेतल्यास अशा घटनांना आळा बसू शकतो, याचा प्रत्यय बुधवारी दिनांक अठरा रोजी पुण्यात घडलेल्या घटनेतून आला आहे. बसमध्ये एका मद्यपी व्यक्तीने महिलेची छेड काढण्याचा प्रयत्न केला, परंतु संबंधित महिलेने त्याला चांगला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. शिर्डी येथील एका शाळेत क्रीडा शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या प्रिया लष्करे या आपल्या पती व मुलासोबत पुणे येथे बसने प्रवास करत होत्या. प्रवासादरम्यान एका मद्यधुंद अवस्थेतील व्यक्तीने त्यांची छेड काढली. मात्र घाबरून न जाता प्रिया यांनी तात्काळ रुद्रावतार धारण करून त्या व्यक्तीला चांगला चोप दिला. यानंतर त्या व्यक्तीला थेट शनिवार वाड्याजवळील पोलीस चौकीत घेऊन गेल्या, परंतु पोलीस चौकीत एकही पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याचे लक्षात आले. जवळपास अर्धा तास त्या व्यक्तीला चौकीतच डांबून ठेवत प्रिया यांनी माजी नगरसेवक अजय खेडेकर यांना संपर्क साधून घडलेला प्रकार कळवला. यानंतर काही वेळाने पोलीस घटनास्थळी पोहोचले.
अहो काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं ना.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा गुंतेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई.
हा, तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना.
हा हा,
बरं सॉरी ताई, दीदी दीदी माझी आई, सॉरी. बस, ह्याच्या पुढे नाही होणार.
हा?
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू अहो
बरं सॉरी, ह्याच्या पुढे.
हा, काय कोणाला त्रास देत नाही?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणला.
मला झाला आता त्रासाचं काय?
मग मार मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं सॉरी, ह्याच्या पुढे नाही होईल ताई, ताई शपथ नाही.
हो ताई, दा- आम्ही असं नाही बोलू शकत.
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे, छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
खेळल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा, पण छेडायची वाटच का बघायची?
अहो मी ताई मी तुम्हाला
चौकीत घ्या गाडी, चला.
हा, का बघायची? घ्या चौकीत गाडी, चल चौकीत
हा घ्या चौकीत,
ताई ऐका ना, ऐका ना, सॉरी म्हणलं ना, ह्याच्या पुढं बघ, ऐका ना,
चल. गप. या लहान लहान पोरी आहे, चल गप. याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला?
ऐका ना ताई, तुमच्या पाया.
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या, गाडी चौकीत घ्या.
घ्या चौकीत गाडी रे.